नमस्कार, मी sulekha talwalkar, म्हणजेच सावळ्याची जणू सावलीमधली तुमची आवडती किंवा नावडती तिलोत्तमा मेहेंदळे. <laughs> सो तुम्ही बघताय Itsmajja Marathi आणि माय फर्स्ट हे सेगमेंट आता चालू होणार आहे. सेल्फ गिफ्ट गाडी, म्हणजे सेल्फ गिफ्ट मी गाडीच घेते स्वतःला. <laughs> मला असं वाटतंय की थिएटरमध्ये जाऊन अगदी पहिला पहिला चित्रपट मी बघितला असेल अलीबाबा और चालीस चोर. मी लहान होते तेव्हा आणि माझ्या आत्या मला पिक्चर बघायला घेऊन गेली होती आणि त्यावेळेला थिएटरमध्ये खाऊ घेऊन जाऊ शकत असायचो आपण. आणि मी काय नेलं असेल, बटाट्याची भाजी, कारण मला अशी ती कुरकुरीत बटाट्याची भाजी खूप आवडते, म्हणून मी बटाट्याची भाजी खात अलीबाबा और चालीस चोर बघितला होता. माझं लग्न ठरलं आणि माझ्या नवऱ्याबरोबर, माझ्या होणाऱ्या नवऱ्याबरोबर मी नाईट आउट करायला शिकले. खरं तर तळवलकर फॅमिलीमध्ये आम्ही सगळी भावंड, म्हणजे सगळे कझिन्स, खूप वर्ष एव्हरी सॅटर्डे भेटायचो आणि मग आम्ही नाईट आउट करायचो. रात्रभर धिंगाणा, सगळे पब्स वगैरे पालथे घालायचो, डिस्कोज पालथे घालायचो आणि पहाटेला मेधावाहिनीकडे जाऊन राहायचो. Okay, you will not believe, पण पहिला फसलेला पदार्थ आत्ता आत्ता मुरांबाच्या सेटवरती अगदीच गेल्या महिन्यात का त्याच्या आदल्या महिन्यात. सो माझा एक dil ke kareeb मित्र आहे मुरांबामध्ये, आशिष जोशी, जो असाच एनी which way म्हणला होता की sulekha ताई असं शिरा खावासं वाटतोय, तर म्हटलं ओके बनवूया. आणि मी सेटवरती नेहमी स्वयंपाक करते, तर त्यांनी बिचारीने मला साहित्य वगैरे आणून दिलं, पण तो रवा जाडा आला नाही, तो अगदी पातळ बारीक रवा असतो ना तो आला. मी म्हटलं ओके ठीक आहे. आणि मग तो सेटवरचा गॅस कसा असा मोठा असतो ना, तो मला भाजताना जरा भीती वाटली तर तो कमी भाजला गेला आणि त्याचं जे काय झालं ते मी मला अजूनही गिल्ट वाटतंय, त्याचा खूप मोठा गिल्ट वाटतंय. कारण शिरा किंवा हा सत्यनारायणाचा प्रसाद माझा हातखंड आहे आणि कसा फसला मला काय कळतच नाही आहे. रिचर्ड गिअर, प्रिटी वुमन बघितला होता आणि Richard Gere was my first crush. आणि मला अजूनही आठवतंय की एका लीडिंग न्यूजपेपर साठी माझं माझी मुलाखत घेतली होती आणि तेव्हाही विचारलं होतं फर्स्ट क्रश कोण, मी रिचर्ड गिअर म्हटले होते आणि त्यांनी मराठीमध्ये रिचर्ड गेरे असं लिहून आणलं होतं. सो रिचर्ड गेरे.
हो, मी आणि माझा नवरा, ओके, लग्नाच्या आधी जसं आता मी तुम्हाला सांगितलं लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप, तो ग्वाल्हेरला शिकायला होता आणि मी मुंबईमध्ये होते. तर अजूनही त्यांनी जपून ठेवलेले एवढा गठ्ठा आहे. आम्ही सतत एकमेकांना लव्ह लेटर्स लिहायचो आणि एकदाही पकडलो नाही गेलो. ओके, आणि अजूनही त्यांनी ठेवलेली आहेत, भरपूर लेटर्स आहेत त्याच्याकडे. मी नाही करत कोणाला प्रपोज. नाही, मार मारत नाहीत म्हणजे मारत नाहीत म्हणजे मारायचे नाहीत लहानपणी, कधीच नाही. काय म्हणजे काय अंबरचं काय म्हणणं आहे आज, he is hogging the show. So माझ्या होणाऱ्या नवऱ्यांनी तेव्हा पॉकेट मनीमधून तो सिमेन्सचा नाही का मोठाला फोन, वीट विटेसारखा दिसायचा, तो मला घेऊन दिला होता. आणि सोळा रुपये इन्कमिंग आणि आउटगोईंग होतं. आणि आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये खूप कमी लोकांकडे होते तेव्हा सगळ्यात पहिला फोन विनय आपटेंकडे, विनय काकाकडे होता. आणि सेटवरती बोलाच्याकडे बोलाचा भात ही सिरियल मी करत होते आणि विनय काकाकडे फोन होता. आणि विनय काका वॉज व्हेरी प्राऊड, नवीन नवीन फोन घेतला. आणि बरं मी एवढी चिमुरडी सोळा सतरा वर्षाची, मी काय सांगू की माझ्याकडे सुद्धा फोन आहे, तर मी तो लपवून ठेवायचे, मग स्विच ऑफ करून ठेवायचे, असं करायचे. आणि एकदा विनय काकाला ते कळलं, त्याला तो सापडला फोन. आता रिजेक्शन्स खूप असतात आयुष्यात, पर्सनल लाईफमध्ये असतात, करिअरबद्दल असतात, रोज आपल्या मनासारखं होत नाही, तर रिजेक्शन्स खूप आहेत. पण असं फर्स्ट रिजेक्शन मला आठवत नाही आहे. शाळेत दरवर्षी पहिली वगैरे यायचे मी <laughs> तर ते नेहमी खुश व्हायचे. ग्रॅज्युएशन दहावीमध्ये मेरिट जस्ट मिस झालं होतं, पण तरी ते खुश होते. त्यानंतर बारावीला बरे मार्क पडले होते. मला असं वाटलं होतं की काम इतकं चालू होतं की मी फेल will होते की काय, म्हणून मी फेलपासून बघायला सुरुवात केली होती, तर मी फेल नव्हते झाले. तर मला त्याच्यानंतर मग मी बघितलं सेकंड क्लास, सेकंड क्लास पण नव्हता, पण डिस्टिंक्शन मिळालं होतं मला. फर्स्ट फॅन मोमेंट, फर्स्ट असं नाही आठवत आहे, पण फॅन मोमेंट्स खूप होतात आणि मला खरंच खूप आवडतं. आणि कुठल्याही फॅनला किंवा कुठल्याही अशा व्यक्तीला जी माझ्या कामाचं किंवा दिसण्याचं किंवा माझ्या असण्याचं कौतुक करते, मी कायम मी सपोर्टिव्ह असते याच्याबद्दल. आणि मी मी त्यांना नेहमी welcome करते, कारण मला असं वाटतं मी अशा क्षेत्रात आहे जिथे मी माझी जर का कला दाखवली आणि ती जर का लोकांना आवडली तर मी नावारूपाला येणार आहे. तर मला असं वाटतं माझ्यासाठी माझे फॅन्स खूप महत्त्वाचे आहेत. एका फॅनची गंमत तुम्हाला सांगते. avantika सिरियल चालू होती आणि एक म्हाताऱ्या आजी होत्या आणि त्यावेळेला माझं जे कॅरेक्टर होतं आशूचं, तिला बाळ होऊ शकत नाही असं होतं. तर एका परिसंवादामध्ये परिसंवाद वगैरे झाल्यानंतर त्या मला गर्दीमध्ये आजी दिसत होत्या. मग त्यांनी मला असं बोलवलं, माझ्या हातामध्ये एक चिठ्ठी ठेवली आणि सांगितलं आत्ता बघू नको, घरी जाऊन बघ. मी थोड्या वेळानंतर बघितली तर त्याच्यात एका डॉक्टरचं नाव लिहिलं होतं, म्हणजे गायनॅक वगैरे असेल. तर असे फॅन्स असतात, खूप प्रेमाने बघतात, जीव तोडून म्हणजे सिरियलमध्ये इन्व्हॉल्व्ह होतात. तर मला असं वाटतं की कधी कधी असे दिवस असतात ना आपल्या आयुष्यात की आपल्याला कधी बरं नसतं किंवा कुठे मूड खराब असतो, भांडण झालेलं असतं आणि असं वाटतं की आज नको काम करायला. पण ह्या फॅन्सचे काही मोमेंट्स जर का आपण आठवले तर एक वेगळी ऊर्जा मिळते काम करायला. सो विको वज्रदंती, विको टर्मरिकसाठी मी जाहिरात केली होती, पितांबरीसाठी जाहिरात केली होती आणि त्यावेळेला त्या म्हणजे त्या पॅकेट्सवरती माझे असे वगैरे फोटो असायचे. सो मॉडेलिंग असाइनमेंट्स केले. नाटक नाटक केलं होतं तेव्हा मला त्या काळात हां साडेसातशे रुपये नाईट मिळायची आणि त्या काळात साडेसातशे रुपये, मग गुजराती नाटक, साडेसातशे रुपये नाईट म्हणजे भारी असायचं. अधिकारी ब्रदर्समध्ये पाचशे रुपये मिळायचे मला. सो हा होता माझा म्हणजे sulekha talwalkar आणि तिलोत्तमा मेहेंदळेचा my first segment it's मज्जा मराठीचा. तुम्हाला जर का आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.